नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरसे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिश्यू कल्चर बर्मा सागवान याची माहिती घेणार आहे. हे टिश्यू कल्चर बर्मा जे सागवान आहे, तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जी फळझाडापासून जंगली रोपं, आता हे टिश्यू कल्चर बर्मा सागवान आज दिनांक 22/4/2024ला आपण जो टिश्यू कल्चर सागवानची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम शेतकरी बंधूंचे सरसे स्वागत. आता जे टिश्यू कल्चर बर्मा सागवान आहे, हे जर बघितलं तर हे सरळ वाढणारं, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना अगदी 6 महिन्यामध्ये 12 ते 15 फूट उंची आणि एका वर्षात 20 ते 22 फूट उंची अशा प्रकारे हे 2 वर्षात उंची पूर्ण होते. त्याचबरोबर फांदी नसल्यामुळे आपल्याला आंतरपिकं घेता येतात आणि अगदी आपल्याला 10 ते 12 वर्षामध्ये जे सागवान सरळ सोड तयार होतो, बघू शकतो. आता आपण ही रोपं अशी हार्डनिंगला बाहेर काढलेली आहेत. जशी आपली ज्या शेतकरी बंधूंची ऑर्डर असते त्याप्रमाणे रोपांचे लॉट करून ती रोपं हार्डनिंगला अशी बाहेर काढून नंतर आपल्या नॅचरल बाहेरल्या वातावरणात ही रोपं आपल्याला ठेवली जातात. आता ही जी टिश्यू कल्चर बर्मा सागवान आहे, हिची लागवड नंतर 9 बाय 9 फूट, त्याचबरोबर 10 बाय 10 आणि बांधावरती आपण 6 फुटाला लागवड करायची आहे. फांदी नसल्यामुळे वसप होत नाही, त्याचबरोबर आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता ह्याचं रोप लावायचं म्हटलं तर आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडली पाहिजे किंवा खड्डे जर घेतले तर एक बाईकचा खड्डा घ्यायचा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकून हे रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर 1 महिन्यानं त्याला आपण DAP ring पद्धतीनं 50 ग्रॅम दिल्यानंतर मातीची भर लावायची आहे. रोपं फास्ट वाढतात आणि आपल्याला जी वाढ झपाट्यानं होते त्यामध्ये आपल्याला 6 महिन्यात 12 ते 15 फूट, 1 वर्षात 20 ते 22 फूट अशा प्रकारे उंची भेटते. त्यानंतर ह्या रोपांना आपण आंतरपिकं जर म्हटलं तर याच्यामध्ये ऊस, सोयाबीन, मूग, मटकी, भुईमूग अशी आंतरपिकं घेऊ शकतो. आता ह्याला एकच मुळे असल्यामुळे इतर पिकासारखं आपल्याला जास्त पाण्याची गरज नाही. त्याचबरोबर फांदी नसल्यामुळे आंतरपिकं घ्यायला काही अडचण नाही. एकच मुळे असल्यामुळे कमी पाण्यामध्ये हे झाड डेव्हलप होतं. तसेच जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ऑइलचं पर्सेंटेज जास्त असल्यामुळे बघू शकतात आपण बर्मा जातीचे सागवान आहे ते ज्यावेळी आपण नुसतं पान त्याचं दाबलेलं आहे अशा प्रकारे तर चॉकलेटी कलर निघतो.
अशा प्रकारे आपल्या बोटांना आता जे चॉकलेटी कलर लागलेला आहे, तर हे बर्मा जातीचे जे सागवान आहे हे टिश्यू कल्चर ओरिजिनल रोपं असल्यामुळे आपल्याला वाढ फास्ट मिळते. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपं आणि उत्पादन चांगलं घेता येतं. मागील व्हिडिओमध्ये आपण लॅबमधनं टिश्यू आल्यानंतर त्या ह्या बॅगमध्ये लावायला चाललेल्या बघितलं आपण. आता ही रोपं बॅगमध्ये लावून 2.5 महिने झालेले आहेत आणि आता हार्डनिंगसाठी अशा प्रकारे हे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी ठेवलेले आहेत. त्यानंतर आता आपण अनेक महिन्यानंतर ही रोपं बाहेर काढून आपल्या वातावरणात स्टेबल केल्यानंतर शेतकरी बंधूंना दिली जातात. आता ही नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं मिळत असतात. त्याचबरोबर आता शेतकरी बंधूंनी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, असे आपल्याला घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर आता ज्यावेळी 10-12 वर्षामध्ये हे झाड कटायला येतं त्यावेळी आपल्याला रीतसर रोपं लावल्यानंतर 7/12ला नोंद करणं, म्हणजे रोप लावल्यापासून 6 ते 7 महिन्यात आपण त्यामध्ये 7/12ला नोंद करणं गरजेचं असतं, जेणेकरून उतार्यावरती आपला मालकी हक्क राहतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना सागवान तोडायला काही अडचण येत नाही. आता हे ॲग्रिकल्चर क्रॉप नोंद झाल्यामुळे या पिकाची आपल्याला टॅक्स किंवा कर बसत नाही. तसेच हे ज्यावेळी सागवान 12 वर्षामध्ये तयारी होतं त्यावेळी एका झाडापासून आपल्याला जे कापी लाकूड मिळतं त्यामध्ये 35 ते 40 फूट उंची आणि 3.5 ते 3.75 फूट गोलाई, यामध्ये जर बघितलं तर आपल्याला एका झाडापासून कापी लाकूड हे 18 ते 20 घनफूट मिळतं. आता बर्मा सागवान जर आपण बाजारामध्ये चौकशी केली तर सरासरी आजचा दर आहे 3 ते 3.5 हजार रुपये घनफूट. सरासरी आपण बांधावरती जरी 6-6 फुटाला लावली तरी आपल्याला याचं बांधावरचं उत्पादन पण चांगलं मिळणार आहे. आता बांधावरती शेतकरी बंधूंना त्याचबरोबर लागवड क्षेत्रामध्ये केल्यानंतर जे लाकूड आपल्याला मिळतं 18 ते 20 घनफूट, आज बाजार त्याचा 3-3.5 हजार जो आहे तो शेतकरी बंधूंना तयार होऊन गेल्यानंतर तिची किंमत आहे. बांधावरती आपल्याला सरासरी 1200 ते 1500 रुपये घनफूट, म्हणजे आजच्या हिशोबामध्ये एक झाड आपल्याला 20,000 रुपयेपर्यंत उत्पादन देतं 12 वर्षामध्ये. पहिली 6 वर्ष आपण त्यामध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. त्यानंतर त्यामध्ये मसाल्याची झाडं, त्यामध्ये काळी मिरी वेल असेल, त्याचबरोबर जो मधला 9 किंवा 10 फुटाचा जो पत्ता ठेवणार आहे आपण त्यामध्ये आपण आंतरपिकं घेऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी टिश्यू कल्चर जी रोपं लागवड करतात त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने खत पाण्याचं नियोजन मिळाल्यामुळेच बागा डेव्हलप होतात. तसेच शेतकरी बंधूंना ही रोपं दिल्यानंतर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळत असतं, सल्ला मिळत असतो, त्यामुळे बागा डेव्हलप होतात.
सरासरी हे रोप आपल्याला 85 रुपये पोच होते. 1 एकरची रोपं घेतली तर आपल्याला ते रोप 85 रुपयानं पोच होतं. जर आपण क्वांटिटी थोडी घेतली तर आपल्याला 90 रुपयानं पोच होतं. म्हणजे आमचं जी रोपांचा दर असतो हा 300 रोपं जर घेतली तर आपल्याला 85 रुपयानं पोच होणार आणि आपण 100-200 घेतली तर ती 90 रुपयानं पोच होणार. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. आता सागवानला पण अनुदान शासनानं डिक्लेअर केल्यामुळे आपली नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपण त्याच्यावरती अनुदान वन शेतीकडून घेऊ शकतो. तर सरासरी आपल्याला हे सागवान एकदा 10-12 वर्षामध्ये तोडल्यानंतर परत त्याचा आपण खोडवा निडवा अशी 3 पिकं घेऊ शकतो. तसेच शेतकरी बंधूंना कमी देखभालीचं, कमी देखरेखीचं पीक म्हटलं कमी पाण्यामध्ये डेव्हलप होणार हे टिश्यू कल्चर बर्मा सागवान. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर रोप लागवडीपासून मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होतात. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तसेच या चॅनलवरती आपल्याला 6000 व्हिडिओ असल्यामुळे घरबसल्या हे सर्व व्हिडिओ पाहता येतील. ओरिजिनल टिश्यू कल्चर बर्मा सागवान. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आपण टिश्यू कल्चर बर्मा सागवान. आता हे जे बेड लावताना आपण बघू शकतो, इथे उंची मोठी आहे, ही उंची मोठी आहे, ही उंची मिडियम ठेवलेली आहे. जसं बुकिंग आहे त्याप्रमाणे ही रोपं बाहेर काढून त्याला हार्डनिंग केलं जातं, कारण टिश्यू कल्चर रोपाची वाढ फास्ट होत असल्यामुळे आपल्याला ही रोपं बुकिंगनुसारच बाहेर अशी काढून त्याला हार्डनिंग केलं जातं. टिश्यू कल्चर रोप डायरेक्ट उन्हामध्ये लावून चालत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंना रोपं आल्यानंतर झाडाखाली कमीत कमी एक 8 दिवस रोपं ठेवायचे आहेत. आपल्या वातावरण स्टेबल झाल्यानंतर रोपाची लागवड करावी. त्याचबरोबर जे आपल्याला रोप लागवडीचं जे नियोजन दिलेलं आहे, अंतर दिलेलं आहे 9 बाय 9 किंवा 10 बाय 10 आणि बांधावरती 6 फूट, ह्या पद्धतीनेच लागवड करावी. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. रोपाची किंमत 85 रुपये. 1 एकर 600 रोपं घेतली तर 85 रुपयाने पोच होतं. कमी क्वांटिटी घेतली 300पासून पुढे कितीही रोपं घेतली तर आपल्याला 85 रुपयाने पोच होणार. 300च्या आत घेतली तर 90 रुपयाने पोच होणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.